नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये मुक्ता आता अविनाश सरांना ती स्वतःचं मत मांडत आहे. तिचं म्हणणं आहे की कॉर्पोरेटमध्ये कॉर्पोरेट लुक असणं गरजेचं आहे का? मग ती अविनाश सरांना म्हणते की म्हणजे मला तुम्हाला डिसपरेट करायचं नव्हतं, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की इंडियामध्ये ना बाईला साडीमध्ये खूप स्थान आहे. बघा ना, मॅडमने परतान साडीच घातलेली आहे ना, मग इथे सर्वांनी साडीच घातलेली आहे. पण काय आहे ना, आपण ना कोणी काय घातले हे बघण्यापेक्षा थोडेसे विचार मोल्ड केले ना तर खरंच फायदा होईल. किती दिवस लेबल लावून फिरायचं, किती दिवस आपण साडीवरून एखाद्याला कॅलिबर करायचं, हे जरा वेगळंच आहे ना. आता तिचं म्हणणं क्लायंट्सला पटतं आणि तेही आता तिला क्लॅप करतात. ते खूप खुश होतात मुक्तावरती की हा मॅडमचे विचार किती चांगले आहेत. मुक्ता आता त्यांना एक सजेस्ट करणार आहे की तुमचा जो बिझनेस आहे, तुमचं जे प्रॉडक्ट आहे, तुम्ही जसं म्हणतात ना की पुरुषांना खूप स्ट्रेस असतो म्हणून तुम्ही त्या टॅबलेट फक्त पुरुषांना देतात ना, मग जर असा विचार केला की एका स्त्रीलाही घरातली जबाबदारी सांभाळून जॉब करावा लागतो, म्हणजे ती घरातली जबाबदारी सांभाळून जॉबच्या इथे सुद्धा काम करते आणि पुन्हा रात्री घरी जाताना ती घरी भाजी आहे का, घरी काय असेल की नसेल याचासुद्धा विचार करते. म्हणजे पुरुषांपेक्षाही स्त्रीला किती जबाबदारी आहे. तेव्हा अविनाश सर मुक्ताकडे पाहायलाच लागतात, त्यांनाही मुक्ताचे विचार पडतात, कारण मुक्ता आता त्यांना असं दाखवून देते की पुरुषांप्रमाणे स्त्रीलाही स्ट्रेस असतो, म्हणूनच तुमचे प्रॉडक्ट तुम्ही स्त्रीला पुरुषांना देण्याऐवजी स्त्रीलासुद्धा द्या. म्हणजे दोघांनाही जर तुम्ही हे टॅबलेट दिलं तर आपल्या कंपनीला फायदाच होईल ना. आणि मग सर्व तिला टाळ्याच वाजवतात, खूप खुश होतात आणि मुक्ताचं खूप कौतुकही केलं जातं की ह्या मॅडमने आपल्याला खूप छान आयडिया दिली, आता आपला बिझनेस खूप जोरावर चालेल आणि ग्रोथसुद्धा होईल. इकडे मात्र सावनीचा खूप जळफळाट झालेला आहे, तिला खूप जळण झालेली आहे, कारण मुक्ताला मुक्तासाठी सर्वांनी टाळ्या वाजवलेल्या आहेत आणि तिचं अभिनंदनसुद्धा केलं आहे. सर्वांनी तिचं कौतुक केले आणि तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छासुद्धा दिलेल्या असतात. आता मुक्ता आणि सागर खूप खुश होतात, तर मिहीरलाही मुक्ताचं म्हणणं पटलेलं असतं. सर्वजण खुश होतात. सावनी मात्र रागाने तिथून निघून जाणार आहे. पुढे आता सागर आणि मुक्ता घरी पोहोचताच लकी सागरला म्हणू लागतो की दादूस मला पैसे हवे होते, पैसे दे. आता मुक्ता ते ऐकते आणि म्हणते की का अचानक पैसे हवे आहेत? त्यावर लकी म्हणतो की मी पास झालो, माझा रिझल्ट लागला ना, मला पंच्याहत्तर टक्के मिळाले. त्यावर मुक्ता विचारच करायला लागते. मग तिला आता राहत नाही, ती लकीला म्हणते की तुम्ही घरी अभ्यासही केला नाही, तुम्ही कॉलेजलासुद्धा रेग्युलर नव्हते, तर इतके चांगले मार्क्स कसे काय पडले तुम्हाला? मला जरा सांगा ना, काय केलं तुम्ही इतके छान मार्क्स मिळवले, त्याच्याबद्दल आम्हाला ऐकायचं आहे. इकडे मात्र लकीला राग येतो. लकी म्हणतो की तुम्ही असं का बोलताय? तर मग आता मुक्तावर चिडलेला आहे लकी. तर तो म्हणतो की तुम्ही माझ्यावर डाऊट घेताय का, तुम्हाला संशय आलाय का मी इतके मार्क्स कसे आले ते? आणि राहिला प्रश्न प्रश्न पैशांचा, तर नको आहे मला सागरचे पैसे, आणि आमच्या भावाभावांमध्ये तुम्ही मे मेन म्हणजे पडूच नका ना. आणि मग तो वाद घालायला लागतो. मुक्ताला इथे खूप वाईट वाटतं. तर सागरही बघत असतो की लकीला इतकं रिॲक्ट होण्यासारखं झालं आहे काय.
मग आता स सागर समजावू लागतो की अरे मुक्ताने त्या अर्थाने नसेल विचारलं, तू जरा ऐकून घे ना. आता लकीला त्याची चूक कळते, त्यानंतर तो मुक्ताची माफी मागतो. इकडे आता बाकीचे रूममध्ये निघ निघून जाणार असतात, इतक्या सागर म्हणतो की इथे बसा, मला सर्वांशी बोलायचं आहे. आता इंद्रा आणि बापू म्हणायला लागतात की काही प्रॉब्लेम आहे का सागर? तर सागर म्हणतो की हो. मग आता सावनी ऑफिसमध्ये आली ते तो सर्वांना सांगतो. त्यानंतर इंद्राचा खूप संताप होतो. सागर आणि मुक्ता दोघंही सांगू लागतात की सावनीने कशा प्रकारे ऑफिसमध्ये रिॲक्ट केलं आणि त्याच्याबद्दल काय झालं ते. इकडे आता सावनी घरी खूप चिडचिड करत असते. सर्व राग ती सागरचा हर्षवर्धनवर काढत आहे. हर्षवर्धनने पाणी मागितल्यावरती देताना ग्लासमधलं पाणी खाली सांडतं. हर्षवर्धन म्हणतो की काय झालंय सावनी, तिकडचा राग माझ्यावर काढू नकोस आणि स्वतःच्या जबाबदाऱ्या स्वतः करायला शिक. किती दिवस मी तुला साथ देणार, मलाही माझ्या बिझनेसचं काम असतंच ना. तू जरा इतकं रिॲक्ट होऊ नकोस, हे पाणी पी आणि शांत हो. आता हर्षवर्धनचं पाणी तो स्वतः न पिता सावनीला देतो आणि शांत करतो. त्यानंतर तो म्हणतो की अगं ती तूच आहेस ना जी नवऱ्याच्या डोळ्यात धूळफेक करून मला भेटायला येत होतीस, मग आता इतकी डेअरिंगबाज पोरगी आज इतकी शांत का आणि हरली आहेस? असं करू नको सावनी, अजूनही वेळ गेलेली नाहीये. तू दाखवू शकतेस, तू मुक्ताला हरवू शकतेस, मी आहे तुझ्या पाठीशी. तर पुढे आता सागरने सावनीबद्दल घरातल्यांना सांगितल्यावर बापू खूप चिडतात आणि इंद्राचाही खूप संताप होतो. ते म्हणतात की ही पोरगी का आमच्या मुलाच्या मागे लागलेली आहे, का आमच्या मुलाचा जीव घेत आहे? आता ऑफिसपर्यंत पोहोचली हिची मजल, म्हणजे ही काहीही करू शकते, हिला थांबवणार तरी कोण? त्यावर सागर म्हणतो की नाही आई, पण आम्ही मुक्ताला तिथे मॉडेल म्हणून घोषित केले आणि सावनीला हरवलंय. हे ऐकून स्वातीसुद्धा खूप खुश होते. स्वाती म्हणते की वहिनी तू तर एकदमच छान दिसशील मॉडेल, कारण की तू खूप बारीक पण आहेस ना. तर इकडे इंद्रा म्हणते की हो ना, म्हणून तर मी तिला कडीपत्त्याची काडी चिडवत असते ना. आणि मग सर्वच आनंदात असतात. त्यानंतर आता इकडे मुक्ता विचार करत असते, तेव्हा सागर तिला म्हणतो की काय झालंय, तुम्ही कुठल्या विचारात आहात? मला कळतं आता, मी एवढं तरी समजू शकतो तुम्हाला की तुमच्या मनात खूप काही चाललेलं असतं तेव्हा तुम्ही शांत असतात आणि तुम्हाला बोलायचं नसतं. तर मग मुक्ता म्हणते की अहो लक्कीने तुमच्याकडे पैसे मागितले आणि इतके मार्क्स मिळवले, त्याबद्दल मला थोडी शंकाच आहे. म्हणजे मी डाऊट तर नाहीच घेते, पण मला कुठेतरी असं भासते काहीतरी की लक्की नक्की बिझनेससाठीच पैसे मागतो ना तुमच्याकडे. तर सागर म्हणतो की माझा माझ्या भावावर पूर्ण विश्वास आहे मुक्ता, तू काळजी करू नकोस. त्यानंतर तिथे सई येते. सईला आता गोष्ट ऐकायची असते. मुक्ताने तिच्यासाठी दूध आणलेलं असतं. सई म्हणते की मला स्टोरी सांगा बाबा. तेव्हा आता सागर तिला एक स्टोरी ऐकवतो, पण ती सईला मुक्ताने ऐकवल्यामुळे सईला कंटाळा येतो आणि मग ती दुसरी स्टोरी म्हणायला सांगते. आता सागर सांगणार आहे तिला ती स्टोरी जी आदित्य आणि सागरची असते अगोदरची. आणि मग मुक्ताला ती गोष्ट ऐकून कळतं की ही स्टोरी म्हणजे आदित्य आणि सागरच आहे. सागर म्हणतो की एक मुलगा असतो आणि त्याचे वडील खूप कर्जबाजारी असतात. त्या मुलाची कोणतीही इच्छा ते पूर्ण करत नसतात. त्यामुळे तो मुलाला कळतं आणि तो मुलगा त्याच्या वडिलांना म्हणतो की बाबा तुमच्यावर खूप कर्ज आहे का? आणि मग त्याचे बाबा त्याला म्हणतात की कर्जाचा विचार तू नाही करायचास, तुझं हे खेळायचं वय आहे, कर्जाचा प्रश्न हा मोठा झाल्यावर करायचा असतो आणि तू मोठा व्हायला अजून खूप वेळ आहे. हे ऐकून सागरचं बोलणं मुक्ताला खूपच इमोशनली वाटतं. ती खूप विचार करायला लागते, पण तिला एवढं तरी खात्री पडते की हे बोलणं म्हणजे सागर आणि लहानपणीचा आदित्य आहे.
तेव्हा आता ती सागरची समजूत घालणार आहे आणि सईला ही गोष्ट कळणारच आहे. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.